पंतप्रधान नरेंद्र मोदी व उद्योगपती मित्र अदानी यांच्या संबंधातून अदानी समूहाला जास्तीत जास्त पैसा मिळून आणि जनतेच्या पैशाची कशी लूट केंद्र शासनाने चालविली आहे याचा जनतेसमोर पर्दाफाश करण्याकरिता अचलपूर तालुका ग्रामीण, शहर व परतवाडा शहर काँग्रेसच्या वतीने भारतीय स्टेट बँक समोर जिल्हा अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या आदेशान्वये पर्दाफाश आंदोलन एस बी आय बँक समोर करण्यात आले. मोदी सरकारच्या उद्योगपतीचा कर्जमाफी धोरणामुळे अदानी महाघोटाळा उघड झाला असून जनतेचा पैसा सुरक्षित राहावा व या महाघोटाळ्याचा पर्दाफाश व्हावा या विरोधात अचलपूर तालुका ग्रामीण, शहर व परतवाडा शहरच्या वतीने आंदोलन करण्यात आले. तालुका अध्यक्ष नामदेव तनपुरे यांनी आपल्या भाषणात सांगितले. तसेच शहर अध्यक्ष श्रीकांत झोडपे बोलत असताना विरोधकांचा आवाज दाबवण्याकरिता त्यांच्यावरील ईडी लावणाऱ्या केंद्र सरकार आता स्वतःवर ईडी लावणार का असाही प्रश्न उपस्थित करीत केंद्राने याचा जनतेला जाब द्यावा असे म्हणाले. या आंदोलनाला सागर व्यास, अमोल बोरेकर, सुनील तायडे, कैलास आवारे, अमोल बोरेकार, तालुका काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष राहुल गाठे, ओबीसी अध्यक्ष दिनेश वानखडे, अरविंद नेतराव, मोहम्मद अकबर, शिरीष बोरकार, राम गोलरे, संजय शेटे, सुरेंद्र वानखडे, शैलेश नाथेसह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. रुपेश वाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.